नाही, देव दीन दुबळे अपंग त्यांच्यात देव आहे आणि देवाने दीन दुबळ्या दिव्यांग व्यक्तीचं रूप घेऊन देवाच्या रूपाने तिथं आलेलं आहे, म्हणून त्याची सेवा करा. म्हणून मला गरीब माणसाविषयी, दिव्यांगाविषयी खूप माझ्या मनात तळमळ आहे. मला बऱ्याच अशा अशा वकऱ्या मी फसले बऱ्याच ठिकाणी, मग या हे नाही गरीब आहे, अशिक्षित आहे, याने मला फसवलं उदाहरणार्थ, पण त्याच्याविषयी मला काही करायचं असं. आणि माझे हे विचार, माझं थोडंफार कार्य आणि बच्चूभाऊचं कार्य हे असं जुळून आलं सगळं. स्वामी विवेकानंद विचार, बच्चूभाऊचं कार्य, आमचं थोडंफार त्यांचं कार्य महान आहे, आमचं थोडंफार कार्य हे सगळं जुळून आलं, म्हणून आम्ही प्रहारमध्ये प्रवेश केला. आता आपल्याकडे दिव्यांगाची सेवा तर करायचीच आहे, पण अगदी तळागाळापासून आपल्याला काम करायचं आहे. उदाहरणार्थ आता मी बऱ्याच गावामध्ये जाऊन आलो खेड्यामध्ये. परवा मी मनूरला गेलो, सॉरी जरूर, त्यानंतर भायगावला, तारळा, पारळा, भादले. आता भायगावला गेलो, तिथे आठवीपर्यंत शाळा आहे, नववीच्या वर्गाची गरज आहे, तिथं आपण नववीचा वर्ग सुरू करतो. एक शिक्षक, अरे मागे बोल नका रे, ए सचिन शांत राहा. हे शैक्षणिक आहे, तिथं आठवीचा वर्ग आहे, नववीचा नाही आपण सुरू करू. जरूर दहावीचा आहे, अकरावीचा नाही आपण सुरू करू. हे शैक्षणिक आहे. हॅलो नमस्ते,
बरोबर.
बोला ना, काय सेवा आहे? बैठक होत आहे, बैठक
नाही.
परवा परवा बुधवारी या तुम्ही बारा एक वाजता.
चालू उद्या वेळ चालू करू.
परवा बारा वाजता केव्हा या, बारा ते सहा वाजता.
उद्या.
कव्हर करून या ना, कव्हर करून या. दुसरं रोजगार, तालुक्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला रोजगार देणार आपण. मी अतिशयोक्ती करत नाही. तुम्ही सांगितलं एखाद्या माणसाचं नाव सांगा, त्याला मी तीन महिन्याच्या आत त्याला काम देतो. महिला असो पुरुष असो, प्रत्येक व्यक्तीला आपण रोजगार देणार.
बरं दादा, आता ठीक आहे, आता हे सगळं तर आता मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं का तुम्ही शिक्षण महर्षी नाही, सहकार महर्षी विनायकराव अण्णानंतर का तुमची जी धडपड चालू आहे का वैजापूर तालुक्यामध्ये जे काही उद्योग चालू करण्याची आहे ही तुमची धडपड आहे विनायकराव अण्णानंतर. आता लोकसभा लढवण्याचा निर्णय तुम्ही कसा आणि का आणि कोणासाठी घेतला?
लोकसभा लढवण्याचा माझा विचार नव्हता, मुळीच नव्हता. परंतु महायुतीचा संभाजीनगरसाठी उमेदवार ठरत नव्हता.
हं.
रामनवमीच्या दिवशी सतरा एप्रिलला आणि त्याच्या अगोदर बारा एप्रिलला मी मुख्यमंत्र्यांना भेटलो.
हं.
बारा एप्रिलला भेट झाली नाही, पण मी निवेदन दिलं त्यांचं मंत्र नरिमन पॉईंट ऑफिस आहे शिवसेनेचं, तिथे निवेदन दिलं.
हं.
ते राजकीय काम बघायला गेले. मग मी योग्य उमेदवार आहे असं मला वाटतं, मला उमेदवार द्या. सतरा एप्रिलला रामनवमी होती, त्या दिवशी आम्ही त्यांना एक वाजता भेटलो. सोळा एप्रिलला थांबलो, भेट झाली नाही. सतरा एप्रिल एक वाजता ठाण्यामध्ये एका देवीच्या मंदिरामध्ये काही धार्मिक कार्यक्रम चालू होते, भेटलो. त्यांनी दाखवून ठेवलं, त्यांनी बघितलं, ठीक आहे, म्हटलं, काही बोललं जास्त बोललं नाही. नंतर त्याच्या अगोदर मी अजितदादांना भेटलो की दादा म्हटलं मला महायुतीमध्ये अजून काही उमेदवार ठरत नाही, तर मला द्या. ते म्हणाले नाही अहो, ही जागा तर शिंदे साहेबांनी सुटलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी, तो आपलं सुटणार नाही, तर प्रयत्न करा शेवटपर्यंत, शक्यता नाही आहे, पण मी अपक्ष लढू का, तुम्ही सांगा तर मी दुसरा खोटं लढतो.
सर.
ते म्हणाले तुमच्या सत्तर देवी मंदिरात जसं वाटतं तसं करा बरं का.
हं.
योगेश
म्हणजे असं कोण म्हणतं?
अजितदादा तिथे प्रफुल्ल पटेल होते, सुरेश तटकरे होते, ते काही बोलले नाही.
हं. हं.
पण दादा मी लिहून दिलं होतं, मी काय बोलतो काय या दोघांना समजलं असं. पण शेवटी म्हणाले ठीक आहे तुम्ही भरा, शेवटी बोलले तुझा फॉर्म असं होतं. तर भरला फॉर्म. आणि परिस्थिती अशी होती की लोकांना चंद्रकांत खैरे नको होते. भुमरे साहेबांचं मला माहिती आहे त्यांचं काय एकंदरीत चित्र आहे. आणि जलील तिघावरही समाज नाराज आहे, बहुसंख्य समाज. मी विचार केला की या तिघांच्या लोकांच्या नावडी ना नावडीमुळे किंवा लोक त्यांना नाकारतील आणि आपल्याला संधी मिळेल, या विचाराने मी आपल्या शेवटच्या क्षणी फॉर्म भरला.